तर मित्रांनो, आज आपण Resistors in series आणि Resistors in parallel अशा दोन अरेंजमेंट रेजिस्टर्सच्या पाहणार आहोत. कुठलेही मल्टिपल रेजिस्टर ज्यावेळी आपण एकत्रित जोडतो त्यावेळी त्यांची जी जोडणी आहे ती दोन प्रकारे होत असते. पहिला प्रकार कुठला आहे? Resistors in series. आणि दुसरा प्रकार कुठला आहे? Resistors in parallel. परत एकदा सांगा, फर्स्ट टाईप करेक्ट. मग मी याला नंबर वन म्हणू का? ओके. आणि दुसरा प्रकार Resistors in parallel. मग आपण पहिला प्रकार बघणार आहे आज, कुठला? Resistors in series. पाहूयात. चलो, ज्यावेळी आपण रेजिस्टर्सला मित्रांनो सिरीजमध्ये अरेंज करतो तर ते एंड टू एंड कनेक्ट केलेले असतात. आता तुम्ही इथं बोर्डवरती डायग्राम बघू शकताय. आर म्हणजे कोण असणार आहे? रेजिस्टर. किती रेजिस्टर्स जोडलेत मोजा ना, एक दोन तीन, तीन रेजिस्टर्स जोडलेत. आता ह्यांची जोडणी जी आहे ती कशी केलेली पहा, एंड टू एंड. पहिल्याचा जो एंड आहे तो दुसऱ्याच्या स्टार्टिंग पॉईंटला जोडला आहे, दुसऱ्याचा जो एंड पॉईंट आहे तो तिसऱ्याच्या स्टार्टिंगला जोडला आहे. So end to end connected असतील, असे एकमेकाला एंड टू एंड जर कनेक्टेड असतील तर ह्या अरेंजमेंटला काय म्हणायचं? Series, resistors in series. So ज्यावेळी resistors end to end connected आहेत तर त्याला काय म्हणायचं? Resistors in series. So point C मध्ये आणि पॉईंट डी मध्ये आपण हायलाइट करूयात. पॉईंट सी तुम्ही इथं बघू शकताय, पॉईंट सी आणि पॉईंट डी मध्ये एकूण किती रेजिस्टर जोडलेले आहेत मित्रांनो? तीन रेजिस्टर जोडलेत. कोणते तीन जोडलेत? R one, R two, R three. कोणते तीन जोडलेत? R one, R two, R three. कसे जोडलेत? सिरीजमध्ये जोडलेत. कसे जोडलेत? सिरीजमध्ये. आता पहा, ज्यावेळी आपण रेजिस्टर सिरीजमध्ये जोडतो तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे त्यांच्यामध्ये असणारा जो करंट असतो, करंट तो कसा असतो? सेम असतो. कसा असतो? सेम. करंट हा प्रत्येक रेजिस्टरमध्ये सेम असतो. म्हणजे इथून पण करंट किती असणार आहे? आय. इथं पण करंट किती असणार आहे? आय. इथं पण करंट किती असणार आहे? आय. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा सिरीजसाठी, current flowing through the resistors in series it is always same. सर्वांच्या लक्षात आला हा पॉइंट? ओके, पुढे जाऊयात आपण. Now think about the potential. आता ज्यावेळी पोटेन्शियल डिफरन्स आपण लिहितो तर पोटेन्शियल डिफरन्स कुठल्या अल्फाबेटने दाखवतो? व्ही ने दाखवतो. पण ज्यावेळी करंट सेम असतो पोटेन्शियल डिफरन्स सिरीजमध्ये सेम राहत नाही. सो दुसरा पॉइंट महत्वाचा, potential difference. Potential difference in series is different. तो कसा असतो? डिफरंट. डिफरंट म्हणजे काय सर? पहा, जो काही पोटेन्शियल डिफरन्स असणार आहे तो आपण खरं तर पीडी कशाने दाखवतो? व्ही ने दाखवत असतो. मग प्रत्येक रेजिस्टन्सला पोटेन्शियल डिफरन्स वेगळा असेल. That is potential difference मी असा दाखवतो, आर वन मधून जो पोटेन्शियल डिफरन्स असेल तो काय असेल? V one. तसं आता इतर दोनचा तुम्ही सांगा, आर टू मधून व्ही टू आणि आर थ्री मधून जाणारा पोटेन्शियल डिफरन्स आर थ्री साठीचा व्ही थ्री. हे तर सगळ्यांना मान्य आहे. Is that clear? Okay. आता मला सांगा ओहम्स लॉ काय होता मित्रांनो? ओहम्स लॉ पाहिला आपण. ओहम्स लॉ काय सांगतो? Always what is Ohm's law? Ohm's law is always what? V is equal to I R असतो, हो की नाही? इथपर्यंत सर्वांना मान्य आहे? नक्की? कोणाला काही प्रॉब्लेम नाही? चलो, आता काय करतोय मी इथं की तुम्हाला Resistors in series जर असेल तर नेमकं काय येणार? आता तुमच्याकडे बेसिक ओहम्स लॉ पण आहे. हा कोण आहे? ओहम्स लॉ आहे. इथं वाटल्यास मी शॉर्टमध्ये लिहून ठेवतो, ओहम्स लॉ आहे हा. ज्यावेळी रेजिस्टर्स सिरीजमध्ये असतात त्यावेळी सेम काय आहे? परत एकदा माझा प्रश्न, ज्यावेळी रेजिस्टर्स सिरीजमध्ये असतात त्यावेळी सेम काय आहे? करंट सेम आहे. काय आहे? करंट सेम आहे. आणि डिफरंट काय आहे? पोटेन्शियल डिफरन्स डिफरंट आहे. ओके. आता जर मी ओहम्स लॉचं ॲप्लिकेशन ह्या सिरीजसाठी वापरलं, Resistors in series, तर आपलं इक्वेशन काय येऊ शकतं बघा. आपल्याकडे ऑलरेडी पोटेन्शियल डिफरन्स तुम्ही बघू शकताय V one, V two, V three, R one, R two, R थ्रीसाठी आहे. ठीक आहे. मग जर मला समजा व्ही is equal to लिहायचं आहे, व्ही is equal to, पहा सर्वांनी, व्ही is equal to लिहायचं आहे तर तिन्ही पोटेन्शियल डिफरन्सचं काय करावं लागेल? ॲडिशन करावं लागेल. कारण तीन रेजिस्टर्स इथं काय आहेत? हे व्ही वन आहे, हे व्ही टू आहे आणि हे व्ही थ्री आहे. तिन्हीचा पोटेन्शियल डिफरन्स मिळून काय असेल? सिरीजचा पोटेन्शियल डिफरन्स. मग व्ही is equal to काय येईल मित्रांनो? V one plus V two plus V three. ह्याला इक्वेशन काय म्हणूयात आपण? वन म्हणूयात. पहिलं इक्वेशन तर कळलं, कारण टोटल पोटेन्शियल डिफरन्स जर आपल्याला सिरीजचा काढायचा झाला तर तिन्ही रेजिस्टर्स मधून जे पोटेन्शियल डिफरन्स आहे त्यांचं काय करावं लागेल? ॲडिशन करावं लागेल. क्लिअर? ॲड केलं आपण. पण करंटच्या बाबतीत एक स्टेटमेंट तुम्ही बघा, करंट काय आहे? सेम आहे, बरोबर. आपल्याकडे ओहम्स लॉ काय आहे मित्रांनो? V is equal to I R. But according to Ohm's law, Ohm's law, Ohm's लॉनुसार V is equal to काय आहे? I R. परंतु आपल्याला जे रेजिस्टन्स घ्यायचा आहे, ह्या तिन्हीच्या मिळून ॲडिशन मधला रेजिस्टन्स घ्यायचा आहे, तर त्याला आपण इफेक्टिव्ह रेजिस्टन्स in series असं म्हणणार. काय म्हणणार आपण त्या रेजिस्टन्सला? तिन्ही रेजिस्टन्सचं रेजिस्टन्स ॲड झाल्यानंतर जे काही रेजिस्टन्स मिळेल त्याला काय म्हणायचं? इफेक्टिव्ह रेजिस्टन्स in series, ज्याला आपण आर एस ने दाखवूयात. सो हे झालं आपलं equation number two. Ohm's law जो बेसिक होता V is equal to I R, त्याला काय केलं फक्त मी मॉडिफाय केलं आणि काय लिहिलंय? V is equal to I R S. Clear? पण तुम्ही बघू शकताय व्ही बरोबर काय आहे ते इथं दिलेलं आहे इक्वेशन वन मध्ये. काय दिलेलं आहे व्ही बरोबर? V one plus V two plus V three. मग आता मी हे असं पण लिहू शकतो का बघा, व्ही वन बरोबर काय लिहू शकतो? देअरफॉर व्ही वन बरोबर काय लिहू शकतो मी? वनच्या ऐवजी इथं काय करायचं आता I R, तर तिथं आर काय करायचा? One. V one is equal to काय लिहू शकतो? I into R one. Similarly V two साठी काय लिहू शकतो? व्ही टू साठी I into R two, I R two. आणि व्ही थ्री साठी काय लिहू शकतो? Yes, it is I R three. मान्य आहे सगळ्यांना? आता तुम्ही बघा V one, V two, V थ्रीच्या values आपल्याकडे आहेत. मग त्या व्हॅल्यूज जर आपण इक्वेशन वन मध्ये ठेवल्या तर उत्तर काय येऊ शकतं बघूया आपण. Substitute values of V one, V two and V three, V one, V two and V three in equation one. कुठं ठेवा म्हणतोय मी? वन मध्ये ठेवा म्हणतोय. आता ते इथं जागा नाही म्हणून मी इथं सांगतो ते. आता जर इक्वेशन वन मध्ये ह्या व्हॅल्यूज ठेवल्या, हे इक्वेशन वन आहे, तर ह्या व्हॅल्यूज ठेवा तुम्ही, काय येते बघा. देअरफोर तुम्ही सांगा मला आता, बोला, V is equal to I R S घेतले ना आपण, so V is equal to I R S, तर त्या I R S ला घेऊन टाकलं मी. हे पहा इक्वेशन टू मध्ये आहे V is equal to I R S, so V ची व्हॅल्यू I R S ठेवली. त्याच्यानंतर उजव्या बाजूच्या पण व्हॅल्यूज ठेवा. व्ही वन ची व्हॅल्यू काय ठेवा? I R one. V two ची I R to आणि व्ही थ्री ची I R three. Okay, ह्या पण व्हॅल्यूज ठेवतोय मी. I, it's my mistake, I R one plus I R two plus I R three. मान्य आहे सगळ्यांना हे? ओके, आता या तिन्ही टर्ममध्ये कॉमन कोण आहे सांगा मला. I common आहे, बाहेर काढूयात त्याला, काढलं. Therefore I R S is equal to I common काढला, ब्रॅकेटमध्ये R one plus R two plus R three. मान्य आहे का सगळ्यांना? ओके, तुम्ही बघा डावीकडं उजवीकडं दोन्हीकडं I I आहे. आता त्याला इकडं आणलं तर भागाकारात जाईल किंवा ह्याला तिकडं नेलं तर भागाकारात जाईल. याचा अर्थ I I gets Cancelled. Cancel होणार ना, इकडला तिकडे गेला काय आणि तिकडला इकडे आला काय, वरती पण आय खाली पण I, I I gets cancel. राहिलं काय सांगा मग मला मित्रांनो, काय राहते सांगा, इथंच लिहितो आता मी. Therefore effective resistance R S म्हणजे सिरीजमधला रेजिस्टन्स. ज्यावेळी रेजिस्टर्स सिरीजमध्ये कनेक्टेड असतात तर आर एस बरोबर काय राहिलं सांगा आता, R one plus R two plus R three.
R one plus R plus
परत एकदा सांगा, इफेक्टिव्ह रेजिस्टन्स in series म्हणजे आर एस बरोबर काय येतं मित्रांनो, R one plus R two plus R three. Clear? सर्वांना क्लिअर आहे? कोणाला काही प्रॉब्लेम नाही? सो परत एकदा मी थोडंसं रिकॅप करतो की ज्यावेळी मित्रांनो रेजिस्टन्स सिरीजमध्ये कनेक्टेड असतात, इथं तीन रेजिस्टन्स आपण कनेक्ट केलेले आहेत, त्यावेळी पहिला मुद्दा लक्षात काय ठेवायचा, current is same, potential different is different.
same, different.
त्यानंतर आर वन मध्ये पोटेन्शियल डिफरन्स व्ही वन, मोठ्याने सांगा, आर टू मध्ये व्ही टू, आर थ्री मध्ये V three. Okay, Ohm's law काय आहे?
V is equal to R.
I R, V is equal to I R. आता ह्याच ओम्स लॉचा आपण आपल्या रेजिस्टन्स इन सिरीजसाठी वापर करतोय. इक्वेशननुसार जर टोटल पोटेन्शियल डिफरन्स सिरीज मधला काढायचा झाला तर व्ही is equal to काय आलेलं आहे, V one plus V two plus V three. But V is equal to I R S घेऊ शकतो, कारण ओम्स लॉ तसं सांगतोय. फक्त आरच्या ऐवजी आपण काय घेतलं, आर एस. आर एसचा अर्थ काय, Resistors in series. Okay, आता व्ही वन बरोबर काय घेऊ शकतो मग, I R one. V two बरोबर काय घेऊ शकतो मित्रांनो, I R two. V three बरोबर काय घेऊ शकतो, I R three घेऊ शकतो. जर ह्या व्हॅल्यूज आपण इक्वेशन वन मध्ये ठेवल्या, म्हणजे इथं ठेवल्या टू आणि टू ची व्हॅल्यू आणि ह्याची व्हॅल्यू जर इथं ठेवली तर काय येते पहा, व्ही ची व्हॅल्यू इथं ठेवली आपण I R S G की आहे टू मध्ये, आणि राईट साईडच्या पण व्हॅल्यूज व्ही वनच्या ऐवजी काय ठेवलं, I R one, V टूच्या ऐवजी काय ठेवलं, I R to, आणि व्ही थ्रीच्या ऐवजी I R three. Common term कोण आहे, I. I I gets cancel. So R S म्हणजे इफेक्टिव्ह रेजिस्टन्स in series काय येत आहे, R S is equal to
R one R.
R three. So R one plus R two plus R three. So addition of all the resistances takes place in the series arrangement. Clear cut सर्वांना लक्षात राहील. सो आजच्या ह्या पॉईंटमध्ये आपण काय शिकलो, ज्यावेळी रेजिस्टन्स सिरीजमध्ये कनेक्ट करतो आपण त्यावेळी त्या रेजिस्टन्सची काय होत असते, ॲडिशन होत असते. क्लिअर? सर्वांना समजलं? ओके, थांबूया आपण इथं.